ओके ओके फ्रेंड्स पहा आपले जो काही राहिलेला घटक आहे ओके okay, तो आपण आता या ठिकाणी कंप्लीट करून घेणार आहोत जे वर्ण आणि वर्णाचे उच्चार स्थान आहेत यांचा मित्रांनो जो राहिलेला घटक आहे तो आपण या ठिकाणी कंप्लीट करून घेणार आहोत त्याआधी सर्वांनी कमेंट्स करायचे आहेत आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का मित्रांनो ओके चला कमेंट्स करायचे आवाज वगैरे व्यवस्थित राहिलेला मित्रांनो जो शेवटचा घटक आहे त्याचा या ठिकाणी आपण अभ्यास करून घेणार आहोत ओके ओके जस्ट मिनिट फ्रेंड्स ओके आवाजाचा जो प्रॉब्लेम आहे तो कमेंट्स करायचं आहे जस्ट मिनिट आपण तेही कंप्लीट करूया मित्रांनो ओके जो आवाज है व्यवस्थित का ओके जस्ट फ्रेंड ओके आता व्यवस्थित चला आवाज व्यवस्थित आता पहा ज्याला व्यवस्थित क्लियर ओके okay, चला ठीक okay, ओके चला पहा आपण आता मित्रांनो जो राहिलेला भाग आहे जो आपण औष्ठवर्ण या ठिकाणी अभ्यासत आहोत त्या ओष्ट वर्णांमध्ये मित्रांनो थोडा आपल्याला प्रॉब्लेम आलेले होते ते प्रॉब्लेम मित्रांनो या ठिकाणी आपण बाजूला ठेवून आता आपण या ठिकाणी कंटिन्यू करणार आहोत मित्रांनो जे वर्ण आहेत ओके जे आहेत आहेत ते कसे कोणाला म्हणतात तर ओष्टे म्हणजे मित्रांनो आपला ओठ असतो ओष्टे म्हणजे काय तर आपला ओठ मित्रांनो काय आहे आपला ओठ ओके आपला जो आहे आहे ओट आहे त्याला वर्ण या ठिकाणी म्हटलं जातं ओके त्याला ओष्ट म्हणजे काय जे ओठाला या ठिकाणी स्पर्श करून कोणाला मित्रांनो ओठाला स्पर्श करून किंवा ओटांचा उपयोग करून ज्या वर्णांचं या ठिकाणी उच्चारण होत असतं ओके कोणाला मित्रांनो तर या ठिकाणी लक्षात घ्या ओटांचा ओके लक्षात घ्या जे आपली ओट आहेत ओटांचा उपयोग करून किंवा ज्या वर्णांचा उच्चार करत असताना आपण ओटांचा वापर करत असतो किंवा ओटा या एकमेकांना लागत असतात त्यांचा या ठिकाणी संपर्क होत असतो तेव्हा त्यांना मित्रांनो त्या वर्णांना या ठिकाणी औष्ठ वर्ण म्हणतात आणि ओष्ठ म्हणजे मित्रांनो काय असतो तो ओठ असतो पहा ओष्ठ म्हणजे काय मित्रांनो ओष्ठ म्हणजे असतात आपला ओठ आपले काय असतात जे ओठ आहेत आहे? त्यांना या ठिकाणी ओष्ठे म्हणतात आणि अशी वर्ण कोणती आहेत त्यांचा मित्रांनो आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत पहा अशी वर्ण आहेत तुमचे पा उ आणि ऊ रस्व उ आणि दीर्घ रस्व उ आणि दीर्घ हे काय आहेत मित्रांनो हे आपले काय आहेत वर्ण आहेत स्वर आहेत आणि व्यंजन जर पाहिली तर ते आहेत प फ फ भ भ म प, प, फ, ब, भ, म प यांचा उच्चार करत असताना प तर आपला ओटांचा स्पर्श होतोय ओट एकमेकांचा या ठिकाणी स्पर्श करतायत आणि ओटांचा उपयोग या ठिकाणी होतोय प फ ब, भ म उ उ यांचं उ, प, उ ला काय होतंय आपल्याला ओटांची या ठिकाणी काय होते उपयोग होतोय त्यांचा या ठिकाणी वापर होतोय यानंतर मित्रांनो पहा उच्चार स्थानावरून वर्णांचे हे वर्गीकरण महत्वाचे आहे पहा आपले उच्चार हे स्वच्छ स्पष्ट व्हावेत यासाठी मी विवेचनाचा या ठिकाणी उपयोग या ठिकाणी होऊ शकतो या ठिकाणी लक्षात घ्या आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून तर करायचाच आहे ते महत्वपूर्ण आहे पण त्याचबरोबर मित्रांनो या वर्णांचं जे उच्चार स्थानांचं जे वर्गीकरण आहे या वर्गीकरणामुळे आपले उच्चार या ठिकाणी स्वच्छ येत असतात स्पष्ट येत असतात म्हणून या ठिकाणी मित्रांनो यांचं विवेचन करणं यांचं विवेचन होऊन या ठिकाणी उपयोग होणं हे खूप गरजेचं असतं त्याच्यामुळे आपलं उच्चारण चांगले होते त्यांचं था स्पष्टीकरण चांगलं करता येतं उच्चार स्पष्ट होतात आणि परीक्षेमध्ये मित्रांनो याच्यावर अधिक त्याने भर देऊन याच्यावर प्रश्न विचारले जातात म्हणजे जातात ओके त्यानंतर पुढे पहा मित्रांनो पुढे या ठिकाणी सांगितलंय ते व्यवस्थित लक्षात घ्या मराठी वर्णमालेतील जी वर्ण आहेत त्या वर्णांची नावे व त्यांचे उच्चार स्थान सामान्यत ओके सामान्यत ओके सामान्यत मित्रांनो एकच असतात काय म्हंटल लक्षात घ्या मराठी वर्णमालेतील जी वर्ण आहेत त्या वर्णांची नावे आणि त्यांचे उच्चार हे सामान्यत एकच असतात ओके एकच असतात पण त्यांचा त्याला अपवाद आहे तो म्हणजे च पण आहे त्याला अपवाद च आहेत म्हणजे आता बाकीची जी वर्णमाला आहे त्या वर्णमालेमध्ये त्यांची वर्णांची जी नावं आहेत त्यांचे उच्चार जे सामान्यतः जे आहेत ते एकच असतात परंतु याला अपवाद जो, जो च आहे कारण च वर्गातील जो च छ ज छम तो च छ ज जम या वर्णांचा त्यांचा उच्चार जो आहे हा तालव्य आणि दंत तालव्य अशा दोघांमध्ये होतो कशामध्ये होतो मित्रांनो तालव्यमध्येही होतो आणि दंत तालव्य मध्ये सुद्धा होत असतो ओके <coughs> तालव्य आणि दंत तालव्य असा दुहेरी होत असतो म्हणजेच काय चो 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 जा जा तर मित्रांनो वा या च झ असा झाला म्हणजे य युक्त झाला तर तेव्हा ते तालव्य गटातले असतात आणि ज्यावेळेस मित्रांनो जेव्हा अ चा वापर करून तेव्हा हे असतात दंत तालव्य अशी यांची दुहेरी या ठिकाणी काय असते या ठिकाणी आपल्याला तफावत दिसून येते हे ये मात्र या ठिकाणी व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे परीक्षेमध्ये हे खूप महत्वपूर्ण आहे मित्रांनो ओके त्यामुळे व्यवस्थित समजून घ्यायचं आणि व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे ओके त्यानंतर पुढे पाहा मित्रांनो जे काही आपण आता पाहिलं त्यांचा ओव्हरऑल व्ह्यू तुमच्या समोर आहे कोणते वर्ण कशा पद्धतीचे आहेत आणि कशा पद्धतीने मित्रांनो त्यांना समजायचे स्वर आहे ओके स्वर आहे तो आ पा म्हणजेच काय जो आपला वर्णाचं नाव आहे कंठ म्हणजे मुखाचा भाग असणार आहे कंठ ओके कंठे किंवा कंठातून उच्चारले जाणारे वर्ण कोणते तर त्याचे स्वर आहेत अ आ अ आ, आ, आ क ख ग घ ह हे आहेत मित्रांनो तुमच्या कंठातून उच्चारणारे कंठ वर्ण त्यानंतर पुढचा आहे मित्रांनो पाहतो म्हणजे तालव्य तालव्य जो वर्ण आहे जो तालतून ज्याचा मुखातला भाग आहे जिथून त्याला बोलला जातो त्याचे जे जा स्वर आहेत ते आहेत मित्रांनो इ ओके ई हे जे आहे ते आहेत मित्रांनो तुमचे तालव्य गटातले आणि त्यांचे व्यंजन जे आहेत ते व्यंजन आहेत मित्रांनो च या बाबतचा लक्षात घ्यायचा आहे हे जे वर्ण आहेत हे वर्ण तेव्हाच मित्रांनो या ठिकाणी तालव्य वापरले जातात कोणते च छ ज जेव्हा याच्यामध्ये ची छटा असेल तेव्हा हे तालव्य असतात हे लक्षात घ्या ओके okay? त्यानंतर पुढचं आहे मूर्धन्य कोणते आहेत मित्रांनो मूर्धन्य तर मूर्धन्य म्हणजे जो मूर्धेचा भाग आहे ओके जो मुखाचा भाग जो याच्यातून उच्चारले जाणारे हे कोणते आहेत तर स्वर येतो तुमचा रू ओके रु त्यानंतर पुढचे याचे जे व्यंजन आहेत ते ट ढ ढ ढ न र श न हे याचे वर्ण आहेत मित्रांनो जे या ठिकाणी मृधन्य वर्ण आहेत कोणते वर्ण आहेत मृधन्य वर्ण आहेत वर्ण कोणते मित्रांनो ज्या ठिकाणी दाताचा वापर होत असतो दंताचा वापर होत असतो तो म्हणजे लू हा एकच या ठिकाणी स्वर आहे जो या ठिकाणी दंत मध्ये येतो आणि याचे व्यंजन आहेत त थ द ध न ल स कोणते आहेत त थ द ध न ल स हे आहेत मित्रांनो याची व्यंजनं आहेत जी या ठिकाणी काय आहेत वर्ण आहेत कोणती वर्ण आहेत वर्ण आहेत त्यानंतर जे स्वर आहेत पुढचे आणि पुढचा जो वर्ण आहे तो म्हणजे ओष्टम ओष्टमध्ये येतो मित्रांनो उ भ म हि व्यंजन येतात आणि जो मुखाचा भाग आहे तो म्हणजे ओष्ठ आहे म्हणजे ओठ आहे कोण आहे ओठ काय आहे ओठ ओके आणि बऱ्याच जणांचं जे जा आहे इथपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांना समजतं पण त्यांचा कार्यक्रम इथे अवघड होतो कंठ तालव्य म्हणजे काय कंठ तालव्य म्हणजे कंठाचा आणि तालूचा समावेश करून ज्या वर्णांचं उच्चारण केलं जातं त्याला म्हणतात मित्रांनो कंठ तालव्य आणि कंठ तालव्य असणारे स्वर आहेत ए ऐ ए ऐ हे दोनच आहेत ए ऐ हे या ठिकाणी आहेत त्यानंतर कंठोष्ठ कोणते आहेत तर कंठोष्ठ मध्ये मित्रांनो आपला कंठाचा आणि ओठाचा भाग या ठिकाणी एकत्र येत असतो म्हणून त्यांना कंठोष्ठ म्हणतात आणि कंठोष्ठ मध्ये फक्त ओ आणि औ आहे मित्रांनो कोण आहे ओ आणि औ आहे त्यानंतर दंत्योष्ठ कोणते दंत्योष्ठ ज्याच्यामध्ये दाताचा आणि ओठाचा समावेश आहे कोणाचा आहे दाताचा आणि ओठाचा आणि तो एकमेव व्यंजन आहे ते म्हणजे ब पण आहे प आणि मित्रांनो दंत तालव्य मध्ये ओके दंत तालव्य म्हणजे तुमचा दात आणि म्हणजे दंत आणि तालू यांचा समावेश होतो आणि त्याच्यामध्ये आहे च छ ज झम ओके च झम चा, हे चार आहेत वर्ण की जे दंत तालव्य मध्ये येतात आणि याचाही या ठिकाणी व्यवस्थित समजायचं आहे ज्यावेळेस यांचा उच्चार होत असताना अ चा कोणाचा मित्रांनो अ च या ठिकाणी काय होत असेल छटा उमटतच किंवा च या ठिकाणी वापर करून होत असेल तेव्हा हे च छ असतात दंत तालव्य आणि जेव्हा यांच्यामध्ये मित्रांनो चा असतो ते तुम्हाला मी सांगितलं त्यावेळेस मित्रांनो तो असतो तुमचा या ठिकाणी तालव्य ओके अशा पद्धतीने जे आहेत याच्यावरनं मित्रांनो आपल्या लक्षात येईल ओके याच्यावरनं तुमच्या सर्व लक्षात येईल की कशा पद्धतीने ओके कशा पद्धतीने हे सर्व जे काही स्वर व्यंजने ते मुखाचा भाग आणि त्या वर्णाचं नाव तुमच्या समोर अगदी व्यवस्थित ओव्हरऑल व्ह्यू अगदी स्पष्ट केलेले आहे ओके ज्याही ठिकाणी मित्रांनो तुम्हाला अडचणी असतील डाऊट असतील तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये कळवू शकता लक्षात घ्या मित्रांनो जर तुम्हाला तुमची मराठी व्याकरणाची परिपूर्ण तयारी करून घ्यायची असेल तर आजच मित्रांनो तुम्ही आपला बी एफ सी अकॅडमी नावाचा ऍप्स आहे मित्रांनो कोणता पहा बी एफ सी अकॅडमी ओके बी एफ सी अकॅडमी नावाचा मित्रांनो आपला ॲप्स आहे तो आजच तुम्ही इन्स्टॉल करून घ्या म्हणजेच तुम्हाला सर्व लेक्चर वाईज आणि सिक्वेन्स वाईज डे वाईज सर्वच लेक्चर या ठिकाणी उपलब्ध होतील मग तुमची परीक्षा कुठली असो त्यानुसार तुमचे कोर्स आहेत ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठी म्हणजे पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरणाची तयारी करायची असेल तर मित्रांनो तुम्ही ह्या ॲप्समध्ये जाऊन मराठी व्याकर पोलीस भरती मराठी व्याकरण ही बॅच तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या जेही काही अडचणी आणि जेही तुमचं जे आहे मित्रांनो मराठी व्याकरणाच्या बाबतचे सर्व कन्सेप्ट या ठिकाणी कम्प्लीट करून घ्यायचे आहेत ओके तर मित्रांनो पहा या ठिकाणी आपण हे सर्व जे काही आहेत ओव्हरऑल व्ह्यू या ठिकाणी समजून घेतल्याने व्यवस्थित त्यांचा अभ्यास केलेला आहे ओके तर मित्रांनो या ठिकाणी आशा करतो की तुम्हाला या ठिकाणी आपल्या जेवढेही जे मराठी व्याकरणातला जो वर्ण आणि वर्ण वरना, वर्णांचे उच्चारस्थान जे आहे यांच्याविषयी सर्व काही व्यवस्थित समजलं असेल ओके okay? तर मित्रांनो याचा जो आधीचा जो भाग आहे तो तुम्ही जो आहे तो आधी पाहायचा आहे लेक्चर नंबर सिक्स जो आहे आपला आजचा याच्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्यायचा आहे की जो उर्वरित भाग आहे तो आपण आधीच्या याच्यामध्ये पाहिला आणि हा त्याचा दुसरा भाग केला आहे लेक्चर सहाचा म्हणजे या ठिकाणी जो आपल्याला आलेला प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम लक्षात घेता आपण या ठिकाणी कम्प्लीट केलेला आहे ओके okay? तर मित्रांनो तुर्ताच या ठिकाणी थांबूया आशा करतो की तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो सर्व काही समजलं असेल ओके okay, अशा आहे की तुम्हाला सर्वजण समजलं असेल समजलं असेल मित्रांनो तो जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो बाजूची बेलायकोन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून घ्या म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधीच तुम्हाला येईल ओके okay? सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करायचा मित्रांनो अडचणी आल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा ओके तर मित्रांनो पुन्हा भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ फ्रेंड Okay, see you again and bye bye friends.